नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक पंचवीस जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन असेच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर मग आज पाहूया महत्त्वाच्या घटना. पंचवीस जुलै तीनशे सहा कॉन्स्टंटाईन पहिला रोमन सम्राट बनले. पंचवीस जुलै सोळाशे अठ्ठेचाळीस आदिलशहाच्या आज्ञेवरून शहाजीराजे यांना कैद केले. पंचवीस जुलै अठराशे चौऱ्याण्णव पहिले चीन जपान युद्ध सुरू. पंचवीस जुलै एकोणीसशे आठ किकुने इकेदा यांनी मोनोसोडियम ग्लुटामेटचा शोध लावला. पंचवीस जुलै एकोणीसशे नऊ लुई ब्लेरियो यांनी प्रथम विमानातून इंग्लिश खाडी पार केली. पंचवीस जुलै एकोणीसशे सतरा कॅनडात आयकर लागू झाला. पंचवीस जुलै एकोणीसशे त्रेचाळीस दुसरे महायुद्ध, इटलीत बेनिटो मुसोलिनीची हकालपट्टी झाली. पंचवीस जुलै एकोणीसशे त्र्याहत्तर सोव्हिएत संघाचे मार्स हे अंतराळयान प्रक्षेपित. पंचवीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर जगातील पहिली test tube baby Louise John Brown इंग्लंडमधील लँकाशायर येथे जन्माला आली. पंचवीस जुलै एकोणीसशे चौऱ्याऐंशी सोव्हिएत संघाचे स्वेटलाना सवित्स्काया अंतराळात चालणारी प्रथम महिला अंतराळवीर बनली. पंचवीस जुलै एकोणीसशे ब्याण्णव स्पेनमधील बार्सिलोना येथे पंचवीसाव्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात. पंचवीस जुलै एकोणीसशे चौऱ्याण्णव इस्रायल व जॉर्डनमध्ये एकोणीसशे अठ्ठेचाळीसपासून सुरू असलेले युद्ध अधिकृतरित्या समाप्त. पंचवीस जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव इजिप्तचे अध्यक्ष मोहम्मद होस्नी मुबारक यांना नेहरू पुरस्कार जाहीर. पंचवीस जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव के आर नारायणन भारताचे दहावे तर पहिले मल्याळी राष्ट्रपती.
पंचवीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव लान्स आर्मस्ट्राँगने आपली पहिली टूर डी फ्रान्स सायकल शर्यत जिंकली. पंचवीस जुलै दोन हजार सात भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई प्रतिभाताई पाटील बनल्या. पंचवीस जुलैचे महत्त्वाचे जन्म. पंचवीस जुलै एकोणीसशे नऊ पोर्तुगालचा राजा अफोन्सो पहिला यांचा जन्म. पंचवीस जुलै अठराशे पंच्याहत्तर ब्रिटिश भारतीय वन्यजीवतज्ज्ञ, शिकारी, लेखक जिम कार्बेट यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकोणीस एप्रिल एकोणीसशे पंचावन्न. पंचवीस जुलै एकोणीसशे एकोणीस गायक, संगीतकार सुधीर फडके यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकोणतीस जुलै दोन हजार दोन. पंचवीस जुलै एकोणीसशे बावीस कवी, वक्ते, कलावंत, संपादक वसंत बापट यांचा सातारा जिल्ह्यातील कराड येथे जन्म. तर त्यांचा मृत्यू सतरा सप्टेंबर दोन हजार दोन. पंचवीस जुलै एकोणीसशे एकोणतीस लोकसभेचे सभापती व माकप नेते सोमनाथ चटर्जी यांचा जन्म. पंचवीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर जगातील पहिले test tube baby Louis John Brown यांचा इंग्लंड येथे जन्म. पंचवीस जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. पंचवीस जुलै तेराशे सहा रोमन सम्राट कॉन्स्टान्शियन क्लोरस येथे यांचे निधन. पंचवीस जुलै चौदाशे नऊ सिसिलीचा राजा मार्टिन पहिला यांचे निधन. पंचवीस जुलै अठराशे ऐंशी समाजसुधारक, स्वदेशी चळवळीचे प्रणेते गणेश वासुदेव जोशी उर्फ सार्वजनिक काका यांचे निधन. तर त्यांचा जन्म नऊ एप्रिल अठराशे अठ्ठावीस. पंचवीस जुलै एकोणीसशे त्र्याहत्तर कॅनडाचे बारावे पंतप्रधान लुईस स्टीफन सेंट लेरे यांचे निधन. पंचवीस जुलै एकोणीसशे सत्त्याहत्तर महाराष्ट्रीयन मंडळ पुणे संस्थापक कॅप्टन शिवरामपंत दामले यांचे निधन. पंचवीस जुलै दोन हजार बारा चित्रपट दिग्दर्शक आणि पटकथा लेखक बी आर इस्रा यांचे निधन. तर त्यांचा जन्म सात सप्टेंबर एकोणीसशे चौतीस.
पंचवीस जुलै दोन हजार पंधरा भारतीय वकील आणि राजकारणी आर एस गवई यांचे निधन. तर त्यांचा जन्म तीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणतीस. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.